सगळे प्रगणक आता गावोगावी जाऊन सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे. मी स्वतः आज सकाळी वाडीमध्ये जाऊन दोन तीन घरांना भेट दिली, तर साधारणतः नव्वद टक्के ठिकाणी सर्वे हा अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू झाला. एक दोन ठिकाणी टेक्निकल एररमुळे आणि काही ठिकाणी थोडंसं स्थानिक नियोजन ते आता करत आहेत लोक, त्यामुळे आपला सर्वे तो अकरा वाजता आता सुरू झाल्याचा रिपोर्ट आलेला आहे. यामध्ये मुख्यत्वे करून दोन भाग आहेत की शंभर टक्के सगळ्या घरांचा याच्यामध्ये सर्वे होणार आहे. जरी सर्वेचा उद्देश मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असला तरी संपूर्ण घरांचा होईल. जी घरं ऑलरेडी आरक्षित कॅटेगरीत येतात त्या ठिकाणी फक्त नाव आणि त्यांची जात नमूद केली जाईल आणि ते आरक्षित असल्यामुळे सर्वे तिथं संपेल आणि मग तो प्रकरण पुढच्या घरी जाईल. आणि जिथं अनारक्षित आहे तिथं थोडे जास्त प्रश्न आहेत, किंवा जवळपास दोनशे पर्यंत प्रश्न आहेत. तर त्याची माहिती सगळी नोंदवून कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचे डिटेल नोंदवणं, सकाळी आम्ही बघितलं पस्तीस ते चाळीस मिनिटं एका घराला जातात. दोनशे प्रश्न दोनशे प्रश्न आहेत, मात्र ते सगळे यस नो किंवा एका शब्दात उत्तर अशा प्रकारचे आहेत, त्यामुळे लवकर लवकर ती माहिती भरली जाते. आणि ज्या ठिकाणी अनारक्षित घटकांची संख्या जास्त आहे तिथं आपण असं करतो की जे आरक्षित घटकांचे आहेत आपल्याकडे काही ठराविक वस्त्या असतात की जिथं आरक्षित समुदायातले लोक जास्त असतात, तर ते प्रगणक नंतर आपण इतर ठिकाणी सुद्धा वाढवू, म्हणजे आपला स्पीड त्यामध्ये वाढेल. साधारणतः पुढच्या पाच दिवसांमध्ये हे आपल्या जिल्ह्यातलं सर्वेक्षण संपवण्याचा आपला प्रयत्न आहे.